श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहीममधल्या 2093व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण चतुर्दशी, शनिवार, दिनांक 17 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21/6/1997, बैठक क्रमांक 209. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 57. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, आपले वेद हे अपौरुषेय आहेत. ते प्रथम आकाशवाणीच्या रूपाने मानवापर्यंत पोहोचले आहेत. ते जेव्हा आकाशवाणी रूपाने प्रसारित झाले तेव्हा ते फक्त ऋषीमुनींना ऐकू आले, इतरांना काही ऐकू आले नाहीत. हे तुम्हाला सर्वांना माहीत आहेच. तसेच आपला हा सनातन वैदिक धर्म स्वतः भगवंताने स्थापित केलेला आहे. त्यामुळेच तो शाश्वत म्हणजेच कायम स्वरूपात या भारतभूमीवर जिवंत राहणार आहे. हा सनातन वैदिक धर्म पुढे सर्व ऋषीमुनींनी आचरूनच त्यांचे जीवनकार्य व वेदांचे कार्य केलेले दिसून येते. त्यांनी ज्या पद्धतीने हा धर्म आचरला होता त्यातूनच शास्त्र निर्माण झाले आहे, हे तुमच्या लक्षात आलेच असेल. तेव्हा हे वेद व शास्त्र आपले एक प्रकारचे डोळेच आहेत. ज्या लोकांना हे डोळे नाहीत त्यांचे कधीच कल्याण होणार नाही. सर्व मानवजातीने वेदांचे व शास्त्राचे महत्त्व जाणणे आवश्यकच आहे. केवळ पैसा मिळवणे हे कोणीही साध्य समजूच नये. जे कारणाशिवाय पैसा खर्च करतात त्यालाच पैशाची उधळपट्टी म्हणतात. जे योग्य कामासाठी खर्च करतात ते खरेखुरे श्रीमंतच समजावेत. तुम्ही जेवढे साधे जीवन जगाल तेवढे तुमचे आयुष्य मोठे होईल. सुखाचे आणि थाटाचे जीवन जे जगतील त्यांचे आयुष्य कमी होत असते. वेद हे जेव्हा आकाशवाणीच्या माध्यमातून प्रसारित झाले
ते ऋषीमुनींनी ऐकून पुढे त्याचे पाठांतर केले.
व पुढील पिढ्यांपर्यंत जतन करून ठेवल्याचे दिसून येते. वेद हे एक प्रकारे ब्रह्मविद्याच असल्याने ते ब्राह्मण समाजानेच शिकून जतन करावेत. ज्यांच्या घरात त्यांची परंपरा आहे फक्त त्यांनीच वेद शिकावेत. इतर ब्राह्मणांनी सुद्धा वेद शिकू नयेत. ऋग्वेदात 1028 सूत्रे, 10,552 ऋचा आहेत व ती शिकवण्यास 14 वर्षांचा काळ लागतो. तर यजुर्वेद शिकण्यास 10 वर्षे लागतात आणि सामवेद व अथर्ववेद शिकण्यास 5 ते 6 वर्षांचा काळ लागतो. आपल्याकडे नामस्मरणालाही खूप महत्त्व आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सर्वांनी जरूर नामस्मरण करावे. नामस्मरणानेही अनेक गोष्टी साधल्या जातात. मन एकाग्र तर होतेच, शिवाय मनाला शांतीही लाभतेच. ज्यांना वेद म्हणण्याचा अधिकार आहे त्यांनी वेदमंत्रच म्हणावेत, त्यांनी नामस्मरण करण्याची गरज नाही. इतरांनी जरूर नामस्मरण करावे. हल्ली समाजात दूधखुळे कोणीही राहिलेले नाही. प्रत्येकजण स्वतःला ज्ञानी व शहाणा समजत असतो. हा प्रकार खरोखरच चूक आहे. समाजात स्वार्थ वाढल्याने काही माणसे स्वधर्म सोडून परकीयांचा धर्म स्वीकारू लागले आहेत. सध्याच्या काळात धर्माला राजाश्रय नसल्याने धर्माचे बंधन कोणावरच राहिलेले नाही. राजकारणी लोकांनी धर्माला दुय्यम स्थान दिले आहे. शास्त्राप्रमाणे ज्या वर्गाची सेवा करायची त्या वर्गाची सेवा न करता इतर वर्गाचीच सेवा करीत राहिले आहेत. त्यामुळे समाजातील वातावरण बदलत चालले आहे. यातूनच आपसात यादवी सुरू होणार आहे. पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी राजांनी धर्माला राजाश्रय दिला होता. त्यामुळेच त्यांनी संत तुकारामांना घरी वस्त्रालंकार पाठवले होते, परंतु ते त्यांनी स्वीकारले नाहीत. तसेच त्यांनी संपूर्ण राज्य समर्थ रामदासांच्या झोळीत टाकले होते. समर्थांनीही छत्रपतींचे राज्य ताब्यात न घेता त्यांनाच ते राज्य सांभाळण्यासाठी नेमले होते. तसेच शिवाजीला प्रसाद म्हणून खडे, घोड्याची लीद व माती दिली. शिवाजी राजांना त्यांच्या मातेने त्या प्रसादाचा अर्थ समजावून सांगितला. खडे म्हणजे किल्ले, घोड्याची लीद म्हणजे मोठे घोडदळ तुझ्यापाशी येईल व माती म्हणजे या मातीवर म्हणजेच भूमीवर तू भूपती होशील. छत्रपती शिवाजी राजे हे क्षत्रिय होते. त्यांना समर्थांच्या दर्शनाने धर्म व कर्तव्याची जाण झाली होती. त्याचप्रमाणे छत्रपती जेव्हा संत तुकारामां कीर्तनाला गेले तेव्हा औरंगजेबाने त्यांना पकडण्यासाठी वेढा टाकला होता. परंतु तुकारामांनी पांडुरंगांचा धावा केल्याने सर्व श्रोते अकस्मात छत्रपती शिवाजी राजांसारखे दिसायला लागले आणि खरे राजे त्यामुळे सुरक्षितपणे तेथून बाहेर पडू शकले. हे सर्व ईश्वराच्या विश्वरूप दर्शनामुळेच घडू शकले. स्वतः शिवाजी राजे हे शिवरूप होते, म्हणूनच त्यांनी दाढी व केस ठेवले होते.
भगवंत दयाळू असल्यानेच त्यांनी मानवी जीवाला सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून दिली आहेत. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ही सुद्धा नित्याने दिल्याने सर्व प्रकारच्या भाज्या, फळे, फुले त्यांनी नित्याने दिली आहेत. वेगवेगळ्या हंगामातील पिके दिली आहेत. इतरही अनेक प्रकारची सुखे माणसासाठी त्याने उत्पन्न करून दिले आहेत. परंतु माणसे याचा विचार करताना दिसून येत नाहीत. ही सर्व सुखे गरजेप्रमाणेच उपभोगली पाहिजेत हे कोणाच्याच लक्षात येत नाही. त्यामुळेच प्रत्येक माणूस हा नित्य कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा स्वतःकडे ती असली तरी हव्यास करताना दिसून येतो. तुम्ही स्वतःला तपासून पहा, तसेच कोणत्याही स्त्रीला पहा, तिच्या हव्यासामागे शिक्षण, श्रीमंती यांचा काहीही संबंध नसतो. दारावर एखादी बोहारीण आली तर तिच्याकडून कसलेही पातेले, डबा काहीच नाही मिळाले तर चहाचे भांडे, गाळणे असे या स्त्रिया घेताना दिसून येतात. मनुष्याला पैसा मिळाला म्हणजे तो मोठा होतोच असे काही नाही. पूर्वीच्या काळीही काही राजे लूट करताना दिसून येतच असत. ही लूट म्हणजे शेवटी काय तर चोऱ्याच. हे सर्व हव्यासातूनच घडत होते. हल्लीच्याही काळात अनेक ठिकाणी लूटमार, खंडणी, भ्रष्टाचार जो वाढलेला दिसून येतो तोही या हव्यासातूनच घडताना दिसून येतो. हे सर्व प्रकार सुखात असलेली माणसेच करताना दिसून येतात. अशा पद्धतीने दुसऱ्याची संपत्ती लुटली की मनुष्याच्या जीवनात काळसर्पयोग येत असतो. तेव्हा मनुष्याने अधिक हव्यास कधीच करू नये हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.